तर आता वीरा आणि मी चाललोय गावात. वीरा आणि मी चालले गावात. हे ना वीरा, कुठे जायचं आपल्याला? बाय बाय कर यांना सगळ्यांना, बाय बाय कर. आपल्याला गावात जायचंय. ए बाय बाय ग, आम्ही चाललो गावात. वीरा आणि मी चालले गावात. तुम्हाला यायचंय का ग? तुम्ही इथंच थांबा. शिव, तुला यायचं? तुला काय पाहिजे? हा चल, हा चला चला फ्रुटी. तर आता इथं शिवचं आवरलंय, शिवच्या मम्मीचं आवरलंय आणि आता सगळे नटून थटून उभे चाललो आम्ही गावात.
आज सपना येणार आहे ना, मामा जायलाच भेटणार.
हा मग आताच जाऊन येऊ.
ए माय मावशी बाई किती उंच दिसायला लागली काय
बाय बाय का, आम्ही चाललो. Bye bye.
Bye bye.
वीरा, वीरा, ए वीरा, वीराला पुढेच बसवलं आता.
फिरायला.
आम्ही एवढे सगळे पाठीमागे
आजी जवळ बसलो, मम्मा जवळ.
अगं पाठीमागे सगळे अशी गर्दी आहे ना. तर चाललोय आम्ही आता गावात साड्या वगैरे आणायला. हा अगं लस्सी बिशी प्या ना. प्याला का? शिवला लस्सी प्यायची आता. हा
नको खायला काही इथं फ्रुटी.
इथं इथं हा घरचं नको.
आम्हाला सोडून राहिला का तिकडं? अरे इथं लय भारी फ्लेवरची वाईट आहे.
अगं ही लय छान आहे, पी ना.
नको आता थोडं.
तर आता सगळ्यांनी लस्सी वगैरे पेले आणि
हे चॉकलेट कितीला आहे?
किती पाच भरेल म्हणजे आपण तिथून काही केलं का ते आपलं डाऊन पेमेंट पाठवून दिलं मला. ते पैसे पप्पा का आणून दिले, एक बार पप्पा केला नाही.
तर सपनाचं एक ब्लाऊज शिवायचं आहे. तर तिचं एक म्हणजे तिचे भरपूर ब्लाऊज माझ्याकडे शिवायला आहे, पण म्हणजे शोधण्यासाठी एवढं सगळं उचकावं लागलं, लक्षातच नव्हतं राहिलं कुठं कुठं पडलंय तिचं ब्लाऊज. तर ही साडी पण सपनाचीच आहे.
तर आमची प्रियंका म्हणते, माझा पण ब्लाऊज शिवून दे, माझा पण ब्लाऊज शिवून दे, नाही तर माझ्या इतकं वाईट कोणीच नाही.
मम्मी म्हणली का सपनाचा ब्लाऊज शिवायचा आहे, मग आपण दुसरा शिव.
शिवते ना मग दोघी. हे बाई, हिचं म्हणजे ना हिचा एक ब्लाऊज शिवायचा, बाई जोडायची आहे.
ते बघ अंधार असं का?
आणि माझा पण शिवायचं आहे आणि सपनात पण शिवायचं आहे ना. आता मी चालले वरती ब्लाऊज शिवायला.
मा काहीच नाही राहील का?
हम्म? आणि इथं आमची सुरेखा आहे ना, किचन वगैरे आवरती आहे. पाठीमागचा दरवाजा लावून घ्या.
हा, मच्छर होते.
हम्म. भार्गव आला तू, आला तू भार्गव आला. आ अग बाई, भार्गव आला.
ए देवा, पप्पा देत नाही खाऊ, पप्पा नाही देत पप्पा. ते पप्पा म्हणतात चला घरी. पाच काय नाही रे, पाच. सॉरी मम्मा.
तिकडं वाघ येतो बर का.
त्याला ना.
अगं तिला मागे शिके ना, सगळे म्हणतात ते चाल चाल बर का, म्हसोबाच्या पाया पडायला जायचं म्हणे.
आम्ही पाया पडून येतो. किती खरे असते ना.
ऐ.
ए, आजी का जायचंय का?
त्याला आजीकडे नाही, ये ये. तर आज सपना आले तर खूप गडबड गोंधळ चालू आहे. आत्ताच आली ती. आता मी त्यांच्यासाठी ना इथे चहा ठेवलाय, चहा टाकला इथं. आणि उद्या वीराचा बर्थडे. वीरू काय करती? वीरू काय खायचं? वीरू तुला काय खायचं? दुकानमध्ये जायचं आहे, पोपडवाच्या दुकानात जायचंय. किती चॅप्टर आहे ना विचार. जायचं जायचं जायचं, तुला जायचं. तर इथं आज ह्या दोघी भाकरी करते.
आज मम्मीला आराम, पण आमच्या भाकरीचं जजमेंट थोडं जमत.
मस्त आल्या ना ग, छान आले हो. मस्त भाकरी आले.
तुला माहिती का, भाजायला कोण आहे, त्याच्यामुळे जजमेंट. नाही नाही, तसं काही नाही, भाजायचं नाही काही, भाजायचं काहीतरी problem.
हा, वीरू खेळती, वीरू खेळती, भार्गव खेळतो, शिवांश खेळतो, इथं दादू आहे. सगळे बाहेर येऊन बसले रात्रीचे. मस्त मस्त खेळत्या.
मार त्या बुबुला.
भार्गव, इकडे बघ भार्गव.
बस आता लय मानते हो.
शिवांश, बास.
शिवड्या.
बास बास, बुबू येतो बुबू.
मामा काय सांगते ऐकत.
बुबू येतो, बास.
माझं शान.
बास बास.
शान पिल्लू ते.
बास.
मामाची मान तुटन ना. बसा इथं बसा, मा शिव शान बाळ लगेच.
तर माझी वीरा आहे ना, आम्ही आत्ताच उतरलोय गाडीतून आणि आल्या आल्याच माझी वीरा माझ्याकडे आली आहे. कोणाकडे जाईना सुद्धा आहे ना वीरा? तू आजीकडे आली ना, जा तर शिलेका मावशीकडं, जा शिलेका मावशीकडं, शिलेका मावशीकडे जा ना. जा ना शिलेका मावशीकडं.
काय कशी मारी, कशी मारी?
जाय ना पण, जाय ना पण.
कुठे जाऊ, कुठे जाऊ?
जाय ना पण.
मग पप्पी घे एक, मग जाईल पप्पी घे. घे पप्पी. अगं भया, अशी अशी पप्पी. मला तर लय पप्पी घेत होती.
आजी आली तर लय लाडाला आली. आजी आली तर लय लाडाला आली.
घेत होती. आजी आली तर लय लाडाला आली.
चिमटे किती पाय ना.
पप्पी.
पागी पागी मावशीची, मग आपल्याला जायचं पागी.
अशी घे परत एकदा घे.
मावशीची पागी, मग आपल्याला जायचं.
परत एकदा घे.
दूर जायचं ना मग पागी. माझी घे, माझी घे, पागे माझी पागे, माझी पागे. हा.
पाणी प्यायचे, पाणी पाणी.
मम प्यायची मम. इथे टाकलाय सुरेखाने चहा. हीरा किचे वाटलं बाई, कोण कोण आला. चला आता आपण खाली जाऊ. हा, खाली जाऊ आता. तर माझ्याकडे लग्नाचे ब्लाऊज आले होते, म्हणजे साड्या आणि ब्लाऊज. तर मी त्यांचे आज शिवले ब्लाऊज. तर लग्नाच्या साड्या आल्या होत्या, तर म्हणलं बसून राहण्यापेक्षा काही करायचं तरी. मग मी ना आज एवढे ब्लाऊज शिवले लग्नाचे. शिवले. तर लग्नाचे ब्लाऊज शिवून झाले आज. गप्पा चालू आहे का तुमच्या? आज वीराचा बड्डे, आवरा पटक्यान. हां, हो का? कोणकोणती साडी घालणार आहे, काय करणार आहे? आले माझे देवांश आला, उठला माझे देवांश. देवांश, ए देवांश, झोप झाली? ती गिरणी चालू आहे तिथं, गिरणी चालू आहे, थांबते. ते काका गेले ते डबा पीठ आणायला, गहू आणायला गेले गहू. हात नको घालू, खाताचे आहे.